amaravati जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर शहरातील प्रसिद्ध राधे गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक आकर्षणाचं केंद्र ठरली. गुलाल, डीजे, ढोलताशे याला फाटा देत पारंपरिक वारकरी दिंडी आणि महापुरुषांच्या वेशभूषेनं नांदगाववासियांचं लक्ष वेधलं.
नांदगाव खंडेश्वरमधील राधे गणेशोत्सव मंडळ 10 दिवस विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करत असतं आणि गणपती विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीनं संस्कृतीचं जतन करून डीजे, ढोल ताशे याला फाटा देत गुलाल न उधळता वारकरी दिंड्या काढण्यात येतात. यंदाही लेझिम पथक विशेष आकर्षण होतं. 7 बैलजोड्यांचा रथ, ज्यात गणेशाची मूर्ती विराजमान होती. महिलांची दिंडी छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू रामचंद्र यांची देखणी मूर्ती, तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकमान्य टिळक तसंच स्वामी विवेकानंद, अण्णाभाऊ साठे, शहीद विकास उईके यांची छायाचित्र, पारंपरिक पद्धतीचे देखावे, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घातलेला विशिष्ट पोशाख आणि अतिशय शांतताप्रिय वातावरणात गणपतीची विसर्जन मिरवणूक पार पडली.